आज P M R D A प्राधिकरण ऑफिस आकुर्डी या ठिकाणी आपण सर्व महिला भगिनी आणि बंधू आपण जमलेलो आहोत. सूस गावातील पाषाण येथे एका जमिनीवर गावगुंडांनी अनधिकृत ताबा मारलेला आहे. ते तिथं अनधिकृत जसं की महिलांना त्रास देणे, महिलांना छेडछाड करणे अशा प्रकारचे अनधिकृत अश्लील कृत्य तिथं चालत असून दारू, चरस, गांजा यासारखं सेवन करून तिथं आपली तरुण पिढी जी गावगुंड रूपात तिथं एक नवीन म्हणजे थोडक्यात एक नवीन प्रकार उदयास येतो की आपली भविष्यातली एक सुज्ञ तत्वज्ञान सांगणारी पिढी अशा प्रकारे वाया जाते. महिला I P S अधिकाऱ्यांना सुद्धा दबाव टाकण्यात आलेला आहे या प्रकरणाचे. म्हणजे हे प्रकरण कुठपर्यंत पोहोचलेले आहे? जर महिला अधिकारी सुरक्षित नसतील, आमच्यासारख्या सामान्य महिलांनी करायचं काय? आणि त्यापुढेही प्राधिकरणाचे अधिकारी देखील चांगल्या पद्धतीने काम करतात, परंतु ते सुद्धा ह्या गोष्टीमध्ये कुठेतरी आवर्जून लक्ष घालत नाहीयेत. मागील सहा महिन्यांपासून भीमशक्ती संघटनेच्या मार माध्यमातून आम्ही या गोष्टीचा पाठपुरावा घेतोय, तरी देखील अधिकारी गप्प आहेत, पोलीस प्रशासनही गप्प आहे. पोलिसांना देखील आम्ही वारंवार कळवतोय, ते देखील या याची दखल घेत नाहीत.